स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने जळगावमधील एकाला 7 जणांकडून तब्बल 25 लाखाचा गंडा घालण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी यश दिलीप रडे, वय 24, राहणार लक्ष्मीनगर जळगाव, सध्या राहणार तपोधाम वारजे पुणे यांना 16 मार्च 2025 ते 19 मे 2025 दरम्यान मिरज तालुक्यातील लिंगनूर येथे लक्ष्मण नाईक राहणार लिंगनूर, प्रेम नावाचा व्यक्ती, राजेश नावाचा व्यक्ती, एक कानडी भाषा बोलणारा व्यक्ती, शिवा नावाचा एक व्यक्ती आणि पोलिसांच्या वेशात आलेले 2 अनोळखी व्यक्ती अशा 7 जणांनी स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवून अनोळखी मोबाईलवरून एकमेकांसोबत बोलणे करून वेगवेगळे बहाणे करून सोने खरेदीस आणलेली 25 लाख रुपये रक्कम पोलीस आल्याचा बनाव करून फिर्यादी व त्यांच्या साथीदारांकडून सदरची रक्कम लंपास केले. याबाबत मिरज तालुक्यातील लिंगनूरच्या एकासह अनोळखी 6 जणांवर मिरज ग्रामीण पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 आठवड्यापूर्वी आरग या ठिकाणी सुद्धा जत तालुक्यातील एकाला सोन्याच्या आमिषाने 12 लाखाला लुटल्याची घटना घडली होती. याबाबत पोलिसांनी परस्पर तडजोड केल्याची जोरदार चर्चा झाल्यानंतर या पोलिसांची चौकशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुरू केल्याचं समजतंय.